हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण कोळंबी बनवणार आहोत. त्यासाठी घेतले अर्धा किलो कोलंबी, लसूण पाकळ्या, आळं, कोथिंबीर, मिरची, टोमॅटो, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, हळद, लाल मसाला आणि तेल. चला तर आता आपण हे वाटण करून घेऊया. कोलंबी छान धुवून घेतले आणि त्याचे दोरे वगैरे काढून घेतलेत. आता आपण वाटण करून घेऊया. लसूण पाकळ्या टाकतोय, अद्रक, मिरच्या आणि कोथिंबीर. यामध्ये तुम्ही खोबरंही घेऊ शकता, सुकं खोबरं, वळं खोबरं तेही वापरू शकता. चला तर वाटण करूया. हे पहा, पूर्ण पेस्ट टाईप नाही केलं, जरासं भरड भरड ठेवलेलं आहे असं. चला तर सुरू करूया आपली रेसिपी. हे पहा, पातेलं आपण गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये आता तेल टाकूया. तेल ओतलं आहे, यामध्ये आपण आता वाटण टाकूया. कढीपत्ताही टाकून घेऊया आणि टोमॅटो याला मिक्स करून घेऊया. एक मिनिट परतून घेऊया आपण. हे पहा, छान असं परतून झालं आपलं. त्यामध्ये आता मसाले टाकूया आपण. लाल तिखट, हळदी पावडर, मीठ, चवीनुसार मीठ, हेही मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे.
मसाले परतून झालेत. आता कोलंबी टाकूया. कोलंबी आणि वांगा, वांगा इसावून म्हणून टाकतात, छान लागतं ते, इसलं जातं. आणि मिक्स करून घेऊया. पहा, छान मिक्स करून झाले. 1 मिनिट हिला शिजून देऊया आपण. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटलं होतं त्यामध्ये मसाले आहेत थोडे राहिलेले, हे पहा वाटण तोही धुवून घेतलं आपण, तेच पाणी याच्यात यूज केले. आता गॅसची फ्लेम फास्ट ठेवायचे आणि 10 मिनिटं शिजवून द्यायचे. हे पहा, भाजीला छान अशी उकळी आली. आता हिला आपण 8 मिनिटं शिजवून घेऊया. ही पहा, आपली कोळंबीची भाजी झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व करायला घेऊया. हे पहा, आपली कोलंबी डिश तयार झाली. आपण रस्सा भाजी केली कोलंबीची. तुम्हाला सुकी पाहिजे असेल तर तुम्ही सुकीही करू शकता, पण मी रस्सा केला आहे कोलंबीचा. त्यासोबत ज्वारीची भाकरी, भात आणि सॅलड. तर ही कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमचा चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.